तुम्ही हे ऐकलंय का की इंजिनियर काहीही करू शकतात, कोणत्याही क्षेत्रात जाऊ शकतात असं म्हटलं जातं. मात्र हे खरं ठरवणारे अनेक उदाहरणं आज अस्तित्वात आहेत. म्हणून त्यामुळं असं म्हटलं जातंय की हे कुठं तर खरंच खरं आहे का हा असं वाटायला लागतं. याचं कारण म्हणजेच सध्याची यशस्वी असलेली अशी उदाहरणे ज्यांनी त्यांच्या या यशाची सुरुवात इंजिनिअरिंगने केली. त्यातलीच अशी तीन नावे, ती नाव जर तुम्हाला माहीत नसली तरी त्यांनी केलेल्या कामाची तुम्ही कधी ना कधी दखल घेतलीच असणार. Flipkart, Infosys, Ola सारखे स्टार्टअप जे आज यशस्वीरित्या चालत आहेत त्यांची समोरचं यश जर आपण पाहतोच आहे, मात्र या पाठीमागची सुरुवात आणि संघर्ष आज जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात Infowari. आज लाखो तरुण infosys सारख्या कंपनीमध्ये जॉब करत आहेत. अनेक तरुणांना त्यांच्या कुवतीप्रमाणे रोजगार सुद्धा मिळत असतो. याचं कारण म्हणजेच NarayanaMurthy, ज्यांना भारतीय IT क्रांतीचं जनक असं सुद्धा म्हटलं जातं बरं का. मात्र या यशाची सुरुवात एका छोट्याशा स्वप्नापासून झाली होती. सुरुवातीचा साधेपणा आणि स्वप्नांची बीजे फक्त त्या काळात पेरली गेली होती. NarayanaMurthyचा जन्म एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्यांचे शिक्षण इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये झालं. त्यांच्या सुरुवातीच्या आयुष्यात भौतिक सुखाचा फारसा काही स्पर्श दिसला नाही, पण त्यांच्या मनात एक आगळी वेगळी आग होती. ती म्हणजेच भारताच्या तरुणाईला योग्य संधी मिळावी आणि तंत्रज्ञानाच्या जगात भारताचं नाव उंचवावं. त्यांच्या मनात नेहमी एक विचार सतत यायचा, तो म्हणजेच अमेरिकेसारखी एक मोठी नैतिक मूल्यावर आधारित कंपनी भारतात सुद्धा उभी करायची. 1981 सालची ही गोष्ट आहे. मूर्तींनी आपले हे स्वप्न पत्नी sudhamurthy यांच्यासमोर मांडलं. त्यावेळी त्यांच्याकडे पैसे नव्हते. अशा परिस्थितीत sudhamurthy यांनी स्वतःचे 10,000 रुपये त्यांना दिले. ही रक्कम त्यांनी आणीबाणीच्या खर्चासाठी जपून ठेवली होती. मात्र sudhamurthyंनी ते पैसे NarayanaMurthyंना दिलं आणि म्हटल्या की तुम्ही तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा, जर अपयश आलं तर मी आहेच. याच 10,000 रुपयांच्या भांडवलावर त्यांनी 6 समविचारी मित्रांना सोबत घेऊन NarayanaMurthyंनी पुणे येथे infosysची स्थापना केली. infosysची सुरुवात एका लहानशा गॅरेजमधून झाली होती. त्याचा विश्वास तंत्रज्ञानापेक्षाही जास्त माणुसकी, कठोर परिश्रम आणि पारदर्शकतेवर होता. पुढील अनेक वर्ष infosysसाठी अत्यंत कठीण होती. भारतीय अर्थव्यवस्थेचा नियम खूप कठोर होता आणि कंपन्यांना संगणक आयात करणंही सोपं नव्हतं. मग आता अनेकदा पैसे नसल्यामुळे त्यांना जेवणही मिळालं नाही. पण मूर्तींनी आपला ध्येयवाद आणि नैतिकता काही सोडली नाही. कठीण काळात जेव्हा कंपनी बंद करण्याची वेळ आली तेव्हा मूर्तींनी त्यांच्या सहकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही सर्वांनी कंपनी सोडून जा, मी एकटा infosys चालवेन आणि यशस्वी झाल्यावर तुम्हाला परत बोलवून घेईन. त्यांच्या याच प्रामाणिकपणावर आणि ध्येयवादावर विश्वास ठेवून एकाही सहकार्याने infosys सोडलं नाही. 1990च्या दशकात भारताचे आर्थिक नियम शिथिल झाले आणि infosysला जागतिक स्तरावर संधी मिळाली.
मूर्तीच्या नेतृत्वाखाली इन्फोसिसने अल्पावधीतच मोठी अशी भरारी घेतली. 1999मध्ये Infosys नॅसडॅक म्हणजेच अमेरिकेतील जगप्रसिद्ध शेअर मार्केटमध्ये सूचीबद्ध होणारी पहिली भारतीय कंपनी ठरली. हा केवळ इन्फोसिसचा विजय नव्हता, तर हा भारतीय बुद्धिमत्तेचा जागतिक स्तरावरचा सर्वात मोठा सन्मान होता. या यशासाठी त्यांनी सिद्ध केलं की प्रामाणिकपणा आणि उत्कृष्ट कार्यक्षमता या जोरावर भारतीय कंपन्याही जगात नेतृत्व करू शकतात. त्यांच्या या दूरदृष्टीमुळं आणि लाखो तरुणांना IT क्षेत्रात संधी दिल्यामुळं नारायण मूर्तींना आदरानं भारतीय IT क्षेत्राचं जनक म्हणून ओळखलं जातं. त्यांचा हा प्रवास सिद्ध करतो की कोणतीही मोठं यश केवळ पैशाने नाही, तर नैतिक मूल्य, त्याग आणि अटळ विश्वासानं सुद्धा मिळवता येतं. यात दुसरं नाव आहे ते म्हणजेच flipkart. फक्त पुस्तकापासून सुरू झालेलं flipkart, मात्र याच फ्लिपकार्टवर आज आपण सर्व काही विकत घेऊ शकतो. SachinBansal आणि binnybansal हे दोघेही IIT दिल्लीचे पदवीधर. इंजिनिअरिंग शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी अमेरिकेच्या तंत्रज्ञान क्षेत्रातील दिग्गज कंपनी ॲमेझॉनमध्ये एकत्र काम केलं. ॲमेझॉनमधील कामाच्या अनुभवातून त्यांना एक गोष्ट स्पष्टपणे जाणवली, जगात ई कॉमर्सचा ट्रेंड वाढत आहे, पण भारतात ई क्रांती अजून व्हायची राहिली आहे. त्यांनी भारतात ऑनलाईन शॉपिंगचं स्वप्न पाहिलं, जे त्यावेळी एक मोठं असं जोखीम होतं, कारण भारतीय ग्राहक वस्तू हातात घेतल्याशिवाय खरेदी करण्यास तयार नव्हते. 2007मध्ये त्यांनी आपलं स्वप्न साकार करण्यासाठी बेंगळुरूमधील एका छोट्याशा अपार्टमेंटमधून फ्लिपकार्टची सुरुवात केली. त्यांच्याकडे भांडवल फार नव्हतं, पण ऑनलाईन शॉपिंगचं एक स्पष्ट असं मॉडेल होतं. सुरुवातीला फ्लिपकार्टने केवळ पुस्तकं विकायला सुरुवात केली. हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरला. पुस्तके ही प्रमाणित उत्पादने असल्यानं ग्राहक ती न पाहता खरेदी करण्यास सहज तयार झाली. भारतात ऑनलाईन खरेदीचा विश्वास जिंकण्यासाठी फ्लिपकार्टला एक मोठा अडथळा पार करायचा होता, पैसे देण्याबद्दलची असुरक्षितता. यावर उपाय म्हणून फ्लिपकार्टने कॅश ऑन डिलिव्हरी ही संकल्पना भारतात सुरू केली. या सुविधेमुळे ग्राहक वस्तू हातात मिळवल्याशिवाय पैसे देऊ शकत होते. हा निर्णय ई कॉमर्स जगातील गेम चेंजर ठरला आणि भारतीय ग्राहकांचा ऑनलाईन खरेदीवरील विश्वास मोठ्या प्रमाणात वाढला गेला. पुस्तकापासून सुरू झालेला हा प्रवास लवकरच इलेक्ट्रॉनिक्स, फॅशन आणि इतर हजारो उत्पादनापर्यंत पोहोचला. सचिन आणि बिन्नी यांनी एक यशस्वी सुरुवात केली. 2018मध्ये अमेरिकेतील रिटेल क्षेत्रातील दिग्गज कंपनी वॉलमार्टनं फ्लिपकार्टमध्ये मोठा हिस्सा विकत घेतला. सचिन आणि binnybansal यांनी केवळ एक कंपनी उभी केली नाही, तर त्यांनी एका मोठ्या बाजारपेठेत डिजिटल क्रांती घडवून आणली, ज्यामुळे भारतातील लाखो विक्रेत्यांना आणि कोट्यावधी ग्राहकांना फायदा झाला. आता याच लिस्टमध्ये तिसरं नाव आहे ते म्हणजेच BhavishAggarwal आणि ankitbhati. हे दोघंही IIT बॉम्बेचे इंजिनियर आहेत, पदवीधर आहेत. मायक्रोसॉफ्ट सारख्या मोठ्या कंपनीतून नोकरी मिळत असतानाही भाविशच्या मनात उद्योजक बनण्याची तीव्र इच्छा होती.
2010मध्ये BhavishAggarwal एकदा बंगळुरूहून बांदीपूरला टॅक्सीनं जात असताना त्याला खूप वाईट अनुभव आला. चालकाने त्याला मध्येच सोडून दिलं आणि बोललेल्या भाड्यापेक्षा जास्त पैसे मागितले. या एका वाईट अनुभवातून त्यांना एक मोठी संधी दिसली. भारतात टॅक्सी बुकिंगची प्रक्रिया अत्यंत अव्यवस्थित आणि ग्राहकांसाठी त्रासदायक आहे. भाविश आणि अंकितनं ठरवलं की या समस्येवर तंत्रज्ञानाच्या मदतीने एक सोपा, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपाय तयार करायचा. याच विचारातून त्यांनी डिसेंबर 2010मध्ये ओलाची स्थापना केली. ओलाची मूळ संकल्पना होती ती म्हणजेच मोबाईल ॲपच्या माध्यमातून टॅक्सीची बुकिंग. सुरुवातीला चालकांना जोडणं आणि ग्राहकांना ॲप वापरण्यासाठी तयार करणं हे एक मोठं आव्हान होतं. पण ओलाने सुरक्षितता, सुविधा आणि वेळेची बचत यावर लक्ष केंद्रित केलं. ऑटो रिक्षापासून ते लक्झरी गाड्यांपर्यंत विविध पर्याय दिले, जसे की ola ऑटो, ओला प्राईम उपलब्ध करून दिले, ज्यामुळे प्रत्येक वर्गातील ग्राहक ओलाशी जोडला गेला. ओलामुळे टॅक्सी शोधण्यासाठी रस्त्यावर उभं राहण्याची किंवा जास्त पैसे देण्याची गरज संपुष्टात आली. टॅक्सी उद्योगात यश मिळवल्यानंतर BhavishAggarwal यांनी एक मोठी झेप घेतली. त्यांची दूरदृष्टी केवळ मोबिलिटी पुरती मर्यादित नव्हती. पर्यावरणाची चिंता लक्षात घेऊन त्यांनी इलेक्ट्रिकल वाहनांच्या क्षेत्रात पाऊल टाकलं आणि OlaElectric या ब्रँडची स्थापना केली. ओला इलेक्ट्रिकलने भारतातील ई स्कूटर्स आणि ई कार उत्पादनात मोठा दबदबा निर्माण केला. BhavishAggarwal यांचा हा प्रवास स्पष्टपणे दाखवतो की इंजिनिअरिंगचे ज्ञान आणि नाविन्यपूर्ण दृष्टिकोन वापरून एक उद्योजक केवळ सेवाच नाही तर संपूर्ण उद्योगच बदलून टाकू शकतो. NarayanaMurthy, SachinBansal, binnybansal आणि BhavishAggarwal, ankitbhati यासारख्या इंजिनियर उद्योजकांच्या प्रवासातून एक गोष्ट स्पष्ट होते की यशस्वी व्यवसायाचा पाया केवळ नवीन तंत्रज्ञान नाही तर समस्या सोडवण्याची वृत्ती, अत्यल्प भांडवल, प्रचंड स्पर्धा आणि अवघड सरकारी नियम असूनही या इंजिनियर नेतृत्वाने नैतिकता, ग्राहक विश्वास आणि तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर यावर लक्ष केंद्रित केलं. त्यामुळेच ते केवळ अब्जावधी रुपयांच्या कंपन्या उभ्या करू शकले नाही तर त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेच्या अनेक क्षेत्रामध्ये क्रांती घडवून आणली आणि लाखो तरुणांना प्रेरणा दिली. त्यांचा हा प्रवास हा केवळ व्यावसायिक यशोगाथा नसून तो भारतीय बुद्धिमत्तेच्या जागतिक सामर्थ्याचा पुरावा आहे. तुम्हाला हा प्रवास कसा वाटला? Infowariला कमेंट करून नक्की सांगा.